राष्ट्रीय महामार्गाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू आहे, त्यामुळे चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न एफ या महामार्गाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. तसेच चौदा पुलांची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची करण्यात आली आहेत. या कामामध्ये शासनाच्या अंदाजपत्रकामध्ये मान्य नसलेल्या स्टीलचा वापर करण्यात आला आहे. कालिका, मंगल, पोलार्ड या कंपनीचे स्टील वापरण्यात आले आहे. शासनाच्या अंदाजपत्रकात मान्य नसलेली व असलेली स्टील संबंधीची ठेकेदार आर के चव्हाण व संबंधित अधिकारी यांनी संगनमत करून वापरले आहे. त्यात शासनाची आर्थिक फसवणूक व जनतेची दिशाभूल करून ही सर्व कामे केली जात आहेत. त्यासंबंधी मी आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी ईमेलद्वारे निवेदन देऊन तक्रार केली आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब, नितीन गडकरी साहेब, केंद्रीय मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, विरोधी पक्षनेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर साहेब, औरंगाबाद जिल्ह्याचे जिल्हाधिकारी उदय चौधरी साहेब यांना मेलवरून संबंधित तक्रार मी पाठवली आहे. आज दिनांक दहा ऑगस्ट या रोजी मुख्य अभियंता साहेब व अधीक्षक अभियंता साहेब राष्ट्रीय महामार्ग मंडळ त्यांना प्रत्यक्ष जाऊन निवेदन दिले आहे. तरी जनतेचे लोकप्रतिनिधी हे जालना मतदारसंघाचे खासदार माननीय रावसाहेब दानवे साहेब, औरंगाबाद मतदारसंघाचे खासदार माननीय इम्तियाज जलील साहेब, फुलंब्री मतदारसंघाचे आमदार माननीय हरिभाऊ बागडे साहेब यांनी कॉन्ट्रॅक्टरदार यांना व संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारावा आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून द्यावा. जोपर्यंत यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असे आव्हान ल्यू अझहर अनवर सय्यद यांनी निवेदनात म्हटले आहे.
मी सध्या उभा आहे औरंगाबाद जळगाव राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न एफ या मार्गा या महामार्गामध्ये या काम महामार्गाचे काम एकदम निकृष्ट दर्जाचे चालू असून चौदा बिला चौदा पुलांचे काम जे आहे ते निकृष्ट दर्जात झाले आहे.
संबंधित कामाची चौकशी करण्यात यावी व दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. Udayvarta news Marathwada bureau chief Ganesh Dhembre.
त्यामध्ये शासनाने अमान्य केलेल्या, शासनामध्ये मान्य नसलेले जे स्टील आहे त्या मेकची नावे कालिका पोलार्ड कालिका पोलार्ड आहे आणि एक मंगल आहे. हे जे अप्रूव्ह स्टील नाही आहे, याला शासनाने कुठेही अंदाजपत्रकामध्ये अप्रूव्ह नाही दिलेलं आहे. तरी संबंधित अधिकारी व ठेकेदार आर के चव्हाण यांनी संगमत करून शासनाची व जनतेची आर्थिक फसवणूक केली आहे. त्यासंबंधी मी तक्रार भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना पत्र पाठवले आहे मेलद्वारे. तसेच केंद्रीय बांधकाम मंत्री सार्वजनिक बांधकाम विभागाचे नितीनजी गडकरी साहेब यांना पण मी मेल पाठवलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना पण मी मेल पाठवलेला आहे, उद्धव ठाकरे साहेब, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण मी मेल पाठवलेला आहे आणि विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर साहेब यांना पण मी मेल पाठवलेला आहे आणि औरंगाबाद जिल्ह्याचे जिल्हाधिकारी उदय चौधरी साहेब यांना सुद्धा मी मेल पाठवलेला आहे. आणि आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी मी स स प्रॉपर तिथं जाऊन सार्वजनिक बांधकाम विभागाला हे निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये मुख्य अभियंता साहेबांना मी हे निवेदन दिलेले आहे आज प्रत्यक्ष जाऊन. हे आजचं निवेदन आहे, प्रत्यक्ष निवेदन दिलेलं आहे. आणि राष्ट्रीय महामार्ग मंडळाचे अधीक्षक अभियंता साहेब यांना सुद्धा मी हे निवेदन आज दिलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की हा जी कालिका आहे, कालिका स्टील आहे, हे जे नॉन अप्रूव्ह स्टील आहे हे यूज झालेलं आहे. त्यामध्ये हे पोलाद आहे, पोलार्ड पोलार्ड आहे, पोलार्ड हे पण यूज झालेलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही मंगल, हे पण यूज झालेलं आहे. आपण दोन मिनिटात बघू शकतो, मी तुम्हाला दाखवतोय. हा ब्रिज क्रमांक आहे, यामध्ये बघा हा कालिका स्टील यूज झालेला आहे. हे आपण बघू शकता इथे, हे बघू शकता आपण इथे कालिका स्टील यूज झालेला आहे.
आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.